रोबोटिक वर्ल्ड एक्झिबिशन आपल्या सांगली नगरीत असंख्य जातीचे पक्षी व प्राणी असलेला अनुभव घेऊ शकता ते पण लहान मुलांना खेळायचे पाळणे शॉपिंग करण्यासाठी भरपूर तर मग वाटकुराची बघताय आजच आपण आपल्या फॅमिली सोबत भेट द्या सांगली मिरज रोड बालचंद कॉलेज समोर विश्रामबाग सांगली मी सर्वप्रथम असं सांगतो की सगर्दी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा एकशे त्रेचाळीस ह्या मतदान प्रक्रियेवरती हो आम्ही बहिष्कार टाकून आलेलो सगळी मंडळी ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहे ते परंतु आता तिथं आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडलाच पहिल्या राऊंडलाच टेबल नंबर एक वरती पहिलीच मशीन आणि मशीन आणि सतरा सीमध्ये तफावत होते आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवा दिली आम्ही म्हटलं ठीक आहे पुढची आपण काही मशीन बघू सहाव्या ते सातव्या राऊंड पर्यंत जवळपास वीस ते पंचवीस जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली होती मतजी त्याआधी बॅटरी पासणी ही नव्याण्णव पॉईंट समथिंग आहे नव्याण्णव टक्के समजा आहे ज्याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी वीस तारखेला मशीन आपण वापरलेली आहे मत तिथे तिथं मत मतदान झालेलं आहे मतदान झाल्यानंतर तिथं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत दोनशे पंच्याऐंशी जे काही यू सी यू आहेत त्याच्यापैकी सहाव्या राऊंडला जवळपास तीस ते पस्तीस युनिटची बॅटरी डाऊन होती म्हणजे पूर्ण ती बॅटरी नव्याण्णव टक्केपर्यंत दाखवत होतो म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपारी आणि संशयित वाटतं आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्ज सुद्धा दिले जवळपास पंधरा ते वीस आम्ही लिखित अर्ज दिले परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेला बाहेर कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा येतो मशीनमध्ये गोंधळ आहे मशीनमध्ये गोंधळ आहे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के गोंधळ आहे आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण शंभर टक्के आणि हजार एक टक्के सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे हे सगळे जनता बघते आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे एवढ्या मशीनमध्ये एक मशीनचा डायरेक्टली मशीन नॉट इन यूज दाखवत होतं त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटण्या दाबतात परत चालू करतात याचा अर्थ काय समजायचा आम्ही तुम्ही अर्ज माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे मी शिवसेना उद्धव भावसाठक या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोमिली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथं निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतलं एजंट आहे तिथं विच्युअल